नमस्कार मी पत्रकार संजय पाटील नवी मुंबई प्रतिनिधी आज आपण कोपरखेराने या ठिकाणी आलेलो आहे या ठिकाणी कोपरख्याने शिवसैनिकच्या वतीने या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे अतिशय सुंदर असं नियोजन सर्व शिवसै सैनिकांनी केलेलं आहे या ठिकाणी आज विविध कार्यक्रम झालेले आहेत रक्तदान शिबिर असेल फळवाटप असेल असे मोठे कार्यक्रम शिवसैनिकांनी आयोजित केले होते मराठी माणसांचा हुंकार आणि मराठी माणसांसाठी सतत झटणारी सेना म्हणजे शिवसेना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात शिवसेनेचा लौकिक वाढवलेला आहे तरुणांच्या मनात आणि तरुणांच्या शरीरात सळसळ रक्त उसळण्यासाठी आदरणीय बाळासाहेबांचे भाषण हे एक प्रेरणादायी होतं मराठी माणूस मुंबईबरोबरच महाराष्ट्रात टिकला पाहिजे मराठी माणसाचा आवाज दिल्लीपर्यंत घुमला पाहिजे हेच अंगी बाळकडू हे बाळासाहेब ठाकरेंनी मराठी दि माणसांना दिलेलं आहे आज आपण त्यांची नव्याण्णव जयंती साजरी करत आहे आणि याच ठिकाणी आपण शिवसैनिकांशी बातचीत करणार आहोत सुनील वाडकर आज आपल्या इथं आहेत ते आपलं मनोगत व्यक्त करतात सर्व सर्व प्रथम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख भाग बाळासाहेब ठाकरे यांच्या नैदर्य जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो भाव श्रद्धांजली वाहतो स्वतःपासून या सोपर्णय क्षेत्र पाच ते आठ या ठिकाणी शिक्षण रोखला प्रमुख बाजू अस अतिशय चांगल्या प्रकारे साजरी करण्यात आली तत्पूर्वी या एक दरम्यान खरं वाटप कार्यक्रम असतात त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असतात अतिशय चांगल्या प्रमुख प्रकारे पार पडतात महाराष्ट्र सांगितल्याप्रमाणे सक्तदा हे मौल्यवान काम आहे आणि या मौल्यवान कामानिमित्त आम्ही जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तशिबिर चांगल्या प्रकारे पार पडतं खरंतर हिंदू दर सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी मनामध्ये एक केंद्रबिंदू म्हणून काम केलं आणि त्यांच्या विचारांचा पायक होऊन आज नोकरदार वर्ग असेल किंवा बिझनेसमॅन असेल त्यांच्या विचारांचा होऊन पावलं पावली त्यांचे विचार मनी अंगी बाळगून आपलं नोकरी आणि बिझनेस करत असतो आणि याच विचारांचा पाईक होऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहोत सकाळपासून अतिशय चांगल्या प्रकारे काम कार्य पार पडलं खरं तर साहेबांचे विचार आम्ही अंगीकृत केलेले आहेत खरंच आहोत याच उद्देशानं या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे या महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे महाराष्ट्राच्या बाहेर न जाता या महाराष्ट्रामधीलच मराठी माणसांना नोकर नोकरी वर्ग असेल किंवा कामगार कामगार वर्ग हा टिकला पाहिजे अशी मी आशा बाळागतो जय महाराष्ट्र आज सुंदर सोड विभागप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नव्यानवी जयंती आहे आणि खोबर सेक्टर पाच आठ सर्व शिवसैनिक सुप्रेमी बाळासाहेबांचे शिवसैनिक जोपर्यंत बाळासाहेब बाळासाहेबांचं नाव राहील तोपर्यंत आम्ही सुसैनिक बाळासाहेबांची जयंती साजरी करणार आहोत आणि अशी द दरवर्षी आम्ही या ठिकाणी बाळासाहेबांची जयंती साजरी करतो सर्वे शिवसैनिक भग्न होऊन सर्व कार्यरत कार्य करतात सर्व सटेने एकत्र येऊन बाळासाहेबांची जयंती आम्ही साजरी करतो अशी दरवर्षी आम्ही बाळासाहेबांची जयंती साजरी करू जय महाराष्ट्र मी किरंदाजी विभाग विभागप्रमुख आज बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती आज मोठ्या धडाक्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जात आहे अशाच प्रकारे जयंती प्रत्येक वर्षी साजरी होईल अशी मी आशा बाळगतो आज कोपरखै्यामध्ये प्रत्येक ठिकाणी फळं वाटप मेडिकल कॅम्प असतील असे प प्रत्येक मंडळाने प्रत्येक शिव शाखेतील शाखाप्रमुखांनी कार्यक्रम घेतलेले आहेत आणि हे कार्यक्रम सातत्याने चालू राहतील लोकांना काही लोकांचा गैरसमज आला आहे की शिवसेना संपली पण शिवसेना ही संपत नसते शिवसेना आणि दुपटीने वाढेल अशी मी आशा बाळगतो आणि बाळासाहेबांच्या चरणी मस्तक घेऊन सांगतो की तुमची शिवसेना संपणार नाही कधीच संपणार नाही जय जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब तर अशा पद्धतीनं शिवसेनेकडे आपलं मनोबत